गुजरात येथे अमरेली तालुक्यात शास्त्रीनगर येथे आज एक प्रायव्हेट विमान क्रॅश होऊन त्यात प्रशिक्षण घेणारा ट्रेनी पायलटचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तांत्रिक कारणामुळे विमानात बिघाड झाल्यामुळे विमान नियंत्रणाबाहेर गेलं आणि एका झाडावर जाऊन कोसळलं. त्यात विमान जळून खाक झालंय, अशी माहिती अमरेलीचे पोलीस अधीक्षक संजय खराटे यांनी दिली आहे. आर्णी नगर परिषद येथील कर्मचारी आपल्या कार्यालयात वेळीच हजर न होत असल्याने आर्णी येथील सर्वसाधारण जनतेला त्याचा त्रास होतोय. नगर परिषद येथे एखाद्या कामानिमित्त कोणी व्यक्ती गेला तर त्याला अनेक वेळा तासन तास नगर परिषद कर्मचाऱ्यांची वाट बघावं लागतंय. उन्हातान्हात लोक बाहेर बसून कर्मचारी कामावर कधी येतील याची वाट बघत बसतात. आर्णी येथील आत्माराम राजाराम जाधव यांनी नगर परिषद अधिकारी यांना निवेदन सादर करत विनंती केली आहे. महाराष्ट्र सरकारने विधिमंडळात सादर केलेल्या विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 विरोधात आज दिनांक 22 एप्रिल रोजी यवतमाळ जिल्हाधिकारी कार्यालयात 30 पेक्षा अधिक सामाजिक व राजकीय संघटनांच्या वतीने मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनाचे नेतृत्व भारत छोडो अभियानाचे यवतमाळ जिल्हा समन्वयक उत्तमराव खरांदे यांनी केले. हे निवेदन जनसुरक्षा विधेयक विरोधी संघर्ष समिती महाराष्ट्राच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवण्यात आलंय. लोकशाही मूल्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि नागरिकांचे मूलभूत हक्क थोडक्यात आणणाऱ्या या विधेयकाला तातडीने रद्द करण्याची मागणी यामधून करण्यात आली आहे. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी निळकंठ मानकर यांनी.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 22 एप्रिलला निवेदन देण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रात संपूर्ण कलेक्टर ऑफिसवर सर्व आपले विशेष जनसुरक्षा विधेयक रद्द करण्यासाठी निवेदन देण्याकरिता जमले आहे. या निवेदनामध्ये सन 2024 क्रमांक 23 विधानसभा विधेयक हे घातक आहे, व्यक्तिगत स्वातंत्र्यावर गदा आणणारे आहे. या विधेयकामध्ये संविधानामध्ये दिलेले जे अधिकार आहेत ते पूर्ण अधिकार संपुष्टात आणण्यात आलेले आहेत. म्हणून आम्ही सर्व भारत जोडोच्या विचाराचे समविचारी सर्व सामाजिक संघटना, राजकीय पक्ष माननीय जिल्हाधिकारी साहेब यवतमाळ यांना निवेदन देत आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्य संघर्ष समिती या समितीमध्ये 40 संघटना एकत्र आल्या आहेत. त्या समित्या आजच जिल्हाधिकारी कार्यालय पूर्ण महाराष्ट्र यांना निवेदन देणार आहेत.
नांदेडमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने प्रस्तावित जनसुरक्षा विधेयक वापस घ्या या मागणीसाठी राज्यव्यापी आंदोलनाची हाक देण्यात आली आहे. राज्यव्यापी आंदोलनाला प्रतिसाद देत माकपाच्या किनवट तालुका समितीच्या वतीने तहसील कार्यालय किनवट येथे धरणे आंदोलन करण्यात आले. अधिकारांसाठी लढणाऱ्या शक्तीचा आवाज दडपण्याचा हा जनविरोधी, लोकशाही विरोधी कायदा असून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष या विरोधात व्यापक मोहीम राबवेल असे मत यावेळी बोलताना माकप नेते कॉम्रेड अर्जुन यांनी व्यक्त केलंय.
जे अधिकार ते कायम ठेवा यासाठी या ठिकाणी भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी पूर्ण ताकदीनिशी जनतेला सावधान करतो आहे. हा सरकार हुकुमशाहीवादी सरकार आहे. या सरकारला लोकशाहीवर विश्वास नाही, या सरकारला संविधानावर विश्वास नाही आणि म्हणून या देशामध्ये दंगे लागतील, झगडे लागतील आणि लोकांचे जे जनवादी अधिकार आणि आंदोलन आहे हे दडपून टाकण्यासाठी त्यांना अधिक कडक कायदे आणण्यासाठी ते सगळे धडपड करत आहेत. तेव्हा ठीक 1928 साली आपल्या देशामध्ये दोन कायदे आणलेले होते इंग्रजांनी. आज इंग्रजांचाच कायदा या देशामध्ये परत आणण्याचा हे देवेंद्र फडणवीसचा सरकार आणि मोदी सरकार करतो आहे. ट्रेड डिस्प्यूट ॲक्ट आणि पब्लिक सेफ्टी बिलच्या विरोधामध्ये कॉम्रेड शहीद भगतसिंगांनी असेंब्लीमध्ये बांब टाकलाय आणि आज आम्ही आधुनिक लोकशाहीमध्ये जनतेच्या अधिकारावर या सरकारवर आम्ही बांब टाकतो आहोत. तुम्हाला कोण अधिकार दिलाय लोकांना दडपून काढण्यासाठी असे कायदे आणण्याचे? आणि म्हणून लोकांचा अधिकार आहे मोर्चा काढणं, लोकांचा अधिकार आहे सरकारच्या विरोधात लढणं. आणि म्हणून डाव्या पक्षांना मुसका बांधण्यासाठी सरकार ज्या सरकारच्या मनात येईल त्या अशा सगळ्या संघटना आणि पक्षांना ते बेकायदेशीर घोषित करू शकतो. आणि म्हणून अशा पद्धतीचं जे हुकुमशाहीचं पाऊल आहे ते ताबडतोबीने वापस झालं पाहिजे. यासाठी भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी या ठिकाणी लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी बसलेला आहे. जनतेने मोठ्या प्रमाणात येणाऱ्या काळात या लढाईत सामील होऊन हा कायदा हाणून पाडावं असं आवाहन मी करतो.
मोदी सरकार मुर्दाबाद, मोदी सरकार मुर्दाबाद.
सहस्रकुंड मुरली हे पैनगंगा नदीच्या शेवटच्या टोकाचे गाव आहे. ज्या बंदी भागाच्या नावावर पाणी सोडा पाणी सोडा असे सांगितले जाते, त्या बंदी भागाच्या शेवटच्या टोकापर्यंत पाणी सुद्धा आजपर्यंत पोहोचलेले नाही. या बंदी भागामध्ये पैनगंगा अभयारण्य आहे. तांडेवाड्या वस्ती येथील नागरिकांना पिण्याच्या पाण्याची सोय सुद्धा नाही व जंगलातील प्राण्यांना पक्ष्यांना सुद्धा पाणी नाही आहे. तरी शासनाने जास्त वेळ पाणी सोडण्यात यावे. पैनगंगा नदीचे शेवटचे टोक हे कोरडे पडलेले आहे. या शेवटच्या टोकापर्यंत पाणी पोहोचल्यास तेथील नागरिकांना, प्राण्यांना व पक्ष्यांना दिलासा मिळेल अशी मागणी नागरिक करतायत.